पेसा भरती व्हावी यासाठी माजी आमदार जे पी गावित यांनी आदिवासी विकास भवन कार्यालयात गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यांच्या भेटीला विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांची देखील प्रकृती ठीक नसल्याने गेल्या काही दिवसांपासून खासगी रुग्णालयात उपचार घेत होते. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळताच नरहरी झिरवाळ हे आमदार जे पी गावित यांच्या भेटीला आलेत. त्यावेळी त्यांनी जे पी गावित यांच्याबरोबर चर्चा केली. त्यात रिझर्वेशनमध्ये निवडून आलेले 25 आमदार आणि 2 खुल्या वर्गात निवडून आलेल्या 2 आमदार असे 27 आमदारांना येत्या 2 दिवसात आदिवासी विकास भवन कार्यालयात बोलवणार असल्याचं सांगितलं. या भरतीसाठी यासाठी आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्र्यांना इकडेच बोलवू किंवा मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करू, हा विषय मार्गी लावू असं आश्वासन दिलंय. तर पैसा कायदा आणि पेसा भरतीबाबत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी प्रतिक्रिया गावित यांनी दिली आहे. जे पी गावित यांची प्रकृती देखील ठीक नसल्यानं उपोषणाच्या ठिकाणी डॉक्टर चेकअपसाठी येत आहेत.
आपले 21 तारखेपासून आम्ही पूर्ण आपल्या जिल्हाभर आणि महाराष्ट्रातसुद्धा चक्का जामचा हाक दिली होती. त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये 6-7 तालुक्यामध्ये चक्का जाम झाला. पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी येथे नॅशनल हायवे अडवला होता लोकांनी आणि नंदुरबार, साक्री ह्या ठिकाणी पण रस्ता रोको केला होता. परंतु सरकारवरती कुठल्याही याचा परिणाम झालेला नाही. आणि 22 तारखेला इथं 23 तारखेला इथं लाडकी बहीण ह्याचा कार्यक्रम मुख्यमंत्री आणि maharashtra गव्हर्नमेंटने घेतला होता. त्याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, बाकीचे अजून काही मंत्री आले होते. हे सगळे आल्यानंतर इथं आमचा आज पुऱ्या महाराष्ट्रातील आदिवासी लोकांचा हा प्रश्न आम्ही घेऊन इथं लढतोय. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण 25 आमदार रिझर्वेशनवर निवडून आले, 2 आमदार जनरलमधून निवडून आले आणि एकंदरीत 67 विधानसभांमध्ये किमान 30,000 तरी आदिवासींची मतं आहेत. एवढं असताना थोडीसुद्धा आमच्याबद्दल आस्था न दाखवता मुख्यमंत्री इथं ते कार्यक्रम घेतला आणि सरळ निघून गेले. आमचं म्हणणं आहे की आम्ही एवढे दुर्लक्षित असं का आहोत? आमचा हा काय एका पक्षाचा लढा नाही आहे. आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना, हे मुलं जे बसलेले आहेत उपोषणाला आणि साखळी उपोषणमध्ये आता त्यांचं चालू आहे, हे मुलं भाजपची पण कार्यकर्त्याची मुलं आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाची पण मुलं म्हणजे माणसांची मुलं आहेत. हे सगळ्याच पक्षाची मुलं आहेत. हा पक्षीय पक्षीय दृष्टिकोन न ठेवता आम्ही आदिवासी म्हणून इथं आता बसलेलो आहोत आणि आदिवासींच्या बाबतीमध्ये जे शेड्यूल 6 फिफ्थ आणि शेड्यूल 6 ह्या दोन ज्या सूच्या अनुसूची आहेत याच्यामध्ये आदिवासींना बाबासाहेबांनी ज्या सवलती, बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्या सवलती आम्हाला लागू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि त्या सवलतीमध्येच ह्या मुलांच्या नोकरीचा पण समावेश होतोय. आणि आत्ता जे पाहिलं आपण की हे घटनेमध्ये शेड्यूल 5 आणि शेड्यूल 6 हे असताना सुद्धा इकडे कुठल्याही प्रकारचा त्याची अंमलबजावणी नव्हती. आज सेंट्रल गव्हर्नमेंटने 1996 साली हा पेसा कायदा, पेसाची योजना ही म्हणजे देशभर लागू करावी याच्यासाठी ठराव आणला, कायदा केला. त्याच्यानंतर 2014ला maharashtra गव्हर्नमेंटने तो ॲक्सेप्ट केला आणि 2014ला ॲक्सेप्ट केल्यानंतर फक्त आता ग्रामपंचायतला पेसाची रक्कम दिली जाते, पेसाचा जो वाटा आहे 5% तेवढा दिला जातो, बाकीचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पेसाच्या सवलतीची अंमलबजावणी होत नाही. झिरवाळ साहेबांना ही विनंती केली की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये रिझर्वेशनच्या जागेवरती 25 आमदार निवडून आले, त्याच्यात झिरवाळ साहेब पण आहेत आणि 2 आमदार जनरल जागेवर निवडून आले. हे सगळ्या लोकांना आता अधिकारवाणीने एकत्र करण्याचं काम हे तुमचं आहे आणि तुम्ही ते एकत्र केले पाहिजेत. आणि ह्या प्रश्नावरती सगळे आदिवासी कुठल्याही पक्षाचा असेल पण तो आदिवासी म्हणून ह्या प्रश्नावरती तो एकत्र झाला पाहिजे आणि हा आवाज एकत्रितरित्या सरकारच्या पर्यंत गेला पाहिजे आणि सरकारकडून हे प्रश्न आहेत ते सोडवून घेतले पाहिजे. आमचा आहे ना, मुख्यमंत्र्याला कोण हे कोण सोडवणार आहे? सरकारच सोडवेल ना, मुख्यमंत्र्यांनाच भेटून हे सुटणार आहे. पण आम्ही तर मुख्यमंत्र्याला भेटण्याची वाट पाहतोय. मुख्यमंत्री साहेबांच्या सवडीने आम्हाला जर त्यांनी मेसेज पाठवलं की तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन या चर्चेला तर आम्ही जाऊ, किंवा मुख्यमंत्री साहेबांनी जर इथं आले समक्ष जागेवरती सांगितलं की तुमचे हे आमचं महाराष्ट्रातलं सेंट्रल ऑफिस आहे, या आदिवासी कमिशनर ऑफिस ते महाराष्ट्रात एकमेव आहे आणि याच्यात ह्याच ऑफिसमधून सगळीकडे कारभार चालतोय. तर मग आम्हाला वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी, आदिवासी विकास मंत्र्यांनी, maharashtra आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इथं यावं ना, कोणाचंच नाही. झिरवाळ साहेब कशाला बोलतील, त्यांना पण हा प्रश्न सोडवायचा आहे. मागे घेतलं म्हणजे ह्या प्रश्नाला स्थगिती झाली, म्हणून तसं काही झिरवाळ साहेब काही बोलणार नाही आहेत.
चर्चा आणि हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन आलो तर गावित साहेबांना किंवा भास्करराव गावित साहेबांना भेटायला म्हणून तर आलोच आलो, पण मी सुद्धा एक समाजाचा घटक आहे आणि सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी ह्या सर्टिफिकेटमुळे तिथं गेलेलो आहे, म्हणजे माझी जबाबदारी त्या ठिकाणी पडते आणि म्हणून मी इथं आलोय. चर्चा हीच झाली, आता जे गावित साहेबांनी सांगितलं का पेसा भरती किंवा पेसा ॲक्ट हा आत्तापर्यंत फक्त गावात 5% पैसे येतात तेवढ्याच पुरता प्रत्येकाच्या डोक्यात होता किंवा आहे, तो लोकांपुढे यावा तर तो आत्तापर्यंत अनेक वेळा तो प्रयत्न झाला असेल वेगवेगळ्या माध्यमातून, परंतु आज जो काही पेसा भरतीचा 17 संवर्गाचा जो काही विषय आहे तर तो अगदी शेवटच्या दिवशी साहेबांनी सांगितलं, शेवटच्या दिवशी काय गावीत किंवा झिरवाळ एखाद्या विद्यार्थ्याला असं माहीत होतं का उद्याच्याला मला ह्या शाळेवर जायचं आहे, एवढं सुद्धा माहीत होतं. आणि तेवढ्यातच हे जे काही याचिकाकर्ते विरोधात गेले तर त्यांनी याचिका दाखल करणं त्यांचं त्यांचं केलं असेल काम, परंतु त्याच्यावर कोर्टानं कुठल्याही प्रकारची सुनावणी घेतलेली नाही किंवा निर्णय दिलेला नाही, स्थगिती दिलेली नाही. फक्त गव्हर्नमेंटनं ॲफिडेविट दिलंय का आम्ही कुठल्याच प्रकारची भरती करणार नाही आहे, त्या स्टेजला आम्ही थांबू, आणि त्या पद्धतीने ते थांबले. आत्ता आमची हीच मागणी आहे सातत्यानं, कारण एकतर तुम्ही थांबवली होती तर मग एक काहीतरी तुम्ही त्याला पर्याय किंवा त्याच्यातून उकल होण्यासाठी तुम्ही पुन्हा गेलं पाहिजे कोर्टात, गव्हर्नमेंटनं गेलं पाहिजे, कारण गव्हर्नमेंटने फक्त थांबवून ठेवलं, करायचं काहीच नाही. आणि म्हणूनसाठी आत्ता जे काही गावित साहेबांनी सांगितलं का आम्ही जे 25 आमदार आहोत, 2 जनरलमधून निवडून आले, तसे 27 आमदार एकत्र येऊन सरकारला जेणेकरून हा विषय तात्काळ तात्काळ म्हणजे आता काहीतरी 17 सप्टेंबर तारीख आहे ना, 17 सप्टेंबरपर्यंत त्याच्या पुढं आचारसंहिता, त्याच्या पुढं काय अजून होईल त्याचं सांगता येत नाही. त्याच्यात 6-6 महिन्यांनी मुलं काही येसबार सुद्धा होणार आहेत, आणि म्हणूनसाठी तो निर्णय तात्काळ घेतला पाहिजे, कारण आम्ही कोणाचे हिरावून मागतच नाही, आमचं आहे तेच मागतो, 17 संवर्गाचंच मागतो, 18वा संवर्ग सुद्धा आम्ही म्हणत नाही, आणि ते जे शेड्यूल 5th 6 प्रमाणे जे आहे तेच मागतो. त्या पद्धतीनं गव्हर्नमेंटला थोडीशी जाग येऊ, थोडी म्हणजे नाही, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 66 मतदारसंघात सुद्धा याचा दुष्परिणाम किंवा परिणाम हा सगळ्यांना भोगावा लागणार आहे. त्याच्यामुळं सरकारनं तात्काळ त्याचा निर्णय घ्यावा आणि भरती सुरू करावी.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे.
डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.